त्यांना पुस्तकं द्या, कपडे द्या, नोकऱ्याच्या बाबतीत नाही, सगळ्यांना सारखंच. त्यावेळेस म्हणता येईल, हा भारत विश्वपदाच्या गुरुपदाकडे, विश्वाच्या सिंहासनाच्या गुरुपदाकडे भारत वाटचाल करू लागला आहे, या अनुभूतीला येईल. विठ्ठला विठ्ठला. हे कसे मोर्चे निघले मराठ्यांचे, मी मराठ्यांचे गुण गातो असं नाही, विश्वाच्या पाठीवर आरगडे महाराज असे मोर्चे निघले नाही कुठं. शांतता कोणाच्या बापाची इस्टेट आहे का? एष्ट्या जाळणं, हे जाळणं, हे का मोर्चाचं स्वरूप आहे? असं शांत सरकारलाच नाही, परदेशातल्या राज्यकर्त्यांना धडकी भरली मराठा आरक्षणाच्या या मोर्चांची. असं शिस्त, तर तुम्ही जर मोर्चे केले, असा शिस्तबद्ध मोर्चा सगळ्या वारकऱ्यांचा झाला, देशातल्या किमान पक्षी महाराष्ट्रातल्या प्रत्येक कॉलेजला संस्कृत विषय कंपल्सरी होईल. कारण देशातलं हिंदू धर्माचं सगळं ज्ञान हे संस्कृतात आहे. तुमचं आमचं ऐक्य नाही म्हणून धिंगाणा हा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आपल्या भावना, आपल्या ज्या सवयी त्या मातीत घाला, देवासाठी जगा, संतांसाठी जगा, आपल्या संस्कृतीचे. Indian civilization is paradise of world. जगाचं नंदनवन करण्याची ताकद या संस्कृतीत आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.